नमस्कार. आज आपण महाकवी कालिदासांच्या एका अप्रतिम काव्यावर म्हणजे मेघदूतमवर बोलणार आहोत. त्यातला एक महत्वाचा श्लोक आहे जो खरं तर संपूर्ण काव्याची पार्श्वभूमीच तयार करतो. श्लोक असा आहे: कश्चित कांता विरह गुरुना स्वाधिकारात प्रमत्तः शापेन अस्तंगमित महिमा वर्षभोगेण भर्तुः यक्षः चाक्रे जनकतनया स्नान पुण्योदकेषु स्निग्धछाया तरुषु वसतीम रामगिरी आश्रमेषु. चला तर मग या श्लोकातून या यक्षाची गोष्ट आणि त्यातले बारकावे जरा उलगडून पाहूया. तर सुरुवात होते एका यक्षापासून. कश्चित यक्षः म्हणजे कोणी एक यक्ष. पण आपल्याला लगेच कळतं की काहीतरी मोठं घडलंय त्याच्या बाबतीत. तो आपल्या प्रियेच्या म्हणजे पत्नीच्या तीव्र विरहाने व्याकुळ आहे. कांता विरह गुरुणा. असं काय झालं होतं नेमकं?
याचं कारण आहे की त्याने आपल्या कामात म्हणजे त्याच्यावर सोपवलेल्या अधिकारात हलगर्जीपणा केला होता. स्वाधिकारात प्रमत्तः असं म्हटलंय. आणि मग हा जो कामातला हलगर्जीपणा आहे तो त्याच्या स्वामीच्या म्हणजे कुबेराच्या भर्तुहू लक्षात आला आणि त्यांनी मग त्याला शिक्षा दिली. इथे हे स्पष्ट होतं की कर्तव्यात म्हणजे आपल्या ड्युटीमध्ये कसूर केली तर परिणाम काय होऊ शकतात, अगदी यक्ष असला तरी.
अच्छा. आणि शिक्षा काय होती नेमकी? म्हणजे काय करावं लागलं त्याला?
त्याला ना एका वर्षासाठी वर्षभोग्येण म्हणजे एका वर्षाच्या कालावधीसाठी शाप मिळाला, शापेन. आणि या शापामुळे त्याची सगळी जी दैवी शक्ती होती, जी महिमा होती, ती नाहीशी झाली. अस्तंगमित महिमा. त्याला एका विशिष्ट ठिकाणी पाठवण्यात आलं शिक्षा भोगण्यासाठी. आणि हा जो एका श्लोकात मांडलेला क्रम आहे तोच पुढे येणाऱ्या संपूर्ण काव्याचा आधार बनतो. एका हद्दपार झालेल्या शक्तिहीन यक्षाची ही विरह कथा.
हो, पण त्याला शिक्षा म्हणून पाठवलं कुठं होतं? आणि त्या जागेबद्दल इतकं सविस्तर वर्णन का केलंय?
त्याला पाठवलंय आहे रामगिरी पर्वतावरच्या आश्रमांमध्ये. रामगिर्याश्रमेषु वसतीम चाक्रे, म्हणजे तिथे त्याने वस्ती केली, राहिला. आणि या जागेचं वर्णन फार महत्वाचं आहे. तिथलं जे पाणी आहे ते सीतेच्या स्नानाने पवित्र झालेलं आहे असं म्हटलंय. जनकतनया स्नान पुण्योदकेषु, म्हणजे या उल्लेखाने त्या जागेला एक पवित्र, एक पौराणिक संदर्भ मिळतो. इतकंच नाही तर तिथली झाडं खूप घनदाट आहेत आणि शांत थंड सावली देणारी आहेत. स्निग्ध छाया तरुषु.
अरे बापरे! म्हणजे विचार करा, एकीकडे इतकी सुंदर जागा, पवित्र पाणी, शांत दाट झाडी आणि दुसरीकडे हा यक्ष जो आपल्या बायकोच्या आठवणीत तळमळतोय, शापित आहे. किती मोठा विरोधाभास आहे हा.
हो ना. आणि मला वाटतं हाच विरोधाभास कवीला अधोरेखित करायचा आहे. म्हणजे बाह्य सौंदर्य किंवा जागेची पवित्रता तुमच्या मनातल्या दुःखाला लगेच कमी करतेच असं नाही. किंबहुना कधीकधी असं होतं की अशा सुंदर, शांत पण एकाकी ठिकाणी विरहाची भावना अजूनच तीव्र होते.
त्या जागेचं पावित्र्य, तिथली शांत निसर्गरम्यता ही त्याच्या शिक्षेचा एक भाग आहे की त्याच्या दुःखाला अजून गडद करणारी पार्श्वभूमी आहे? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
बरोबर. तर ह्या एकाच श्लोकातून आपल्याला त्या शापित यक्षाची संपूर्ण ओळख पटते. कामातला हलगर्जीपणा, त्यामुळे मिळालेला शाप, प्रेयसीचा विरह आणि एका सुंदर पण एकाकी ठिकाणी वर्षभराची हद्दपारी. संपूर्ण काव्याची जी काही भावनात्मक आणि कथात्मक बैठक आहे ती इथेच रचली गेलेली दिसते.
अगदी बरोबर. पण मग इथे एक प्रश्न उरतोच नाही का, की श्लोकात वर्णन केलेली रामगिरीची ती पवित्रता, ते शांत स्निग्ध वातावरण, हे सगळं त्या यक्षाच्या वर्षभराच्या विरह वेदनेवर आणि त्याच्या पश्चातापावर नक्की कसा परिणाम करेल? त्या सुंदर पण एकाकी निसर्गात त्याच्या भावना अजून उफाळून येतील की त्या पवित्र वातावरणात त्याला काहीतरी वेगळी शांतता मिळेल, कदाचित स्वतःच्या चुकीची जास्त खोल जाणीव होईल? हा विचार करायला नक्कीच जागा आहे.